श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार सतरा मे दोन हजार चोवीस, वैशाख शुक्ल नवमी. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या पूर्वा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेण्यासाठी साथ देणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. घरातील वरिष्ठ मंडळींच्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. ज्येष्ठ नागरिकांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज व्यावसायिकांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील, परंतु हितशत्रूंच्या कारवाया वाढल्यानं आज दिवस चिंतेमध्ये जाईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये आर्थिक स्थिरता देणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आज योग्य निर्णयांचा दिवस आहे. खाजगी क्षेत्रातील उच्चपदस्थ अधिकारी आणि सरकारी अधिकाऱ्यांसाठी आज महत्त्वाचे निर्णय घेण्याचा दिवस आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. गेल्या अनेक दिवसांपासून जी आर्थिक कामं प्रलंबित होती त्याचा पाठपुरावा केल्यानं त्यामध्ये येणाऱ्या काळात तुम्हाला यश संभवते. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणारं ठरू शकतं. त्यामुळे आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नये. व्यवसायामध्ये कुणालाही शब्द देताना, एखादी कमिटमेंट करताना आज सावध राहावं. आजच्या दिवशी तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. तशी गरज भासल्यास वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी चर्चा, सल्लामसलत करणं गरजेचं आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. वरिष्ठांच्या आणि सहकाऱ्यांच्या मदतीनं आज तुम्ही प्रसंग परिस्थितीवर मात करू शकाल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. भाग्यवृद्धिकारक आजचं ग्रहमान असल्यामुळे आज तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. तुमच्या मनामध्ये गेल्या काही दिवसांपासून ज्या इच्छा, महत्वाकांक्षा होत्या त्या पूर्ण होण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज केलेली गुंतवणूक, आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश देणारे ठरू शकतील. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. आज निर्माण झालेल्या कुठल्याही लहान सहान आरोग्याच्या तक्रारींकडे देखील दुर्लक्ष करू नये. गृहिणींनी आज आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस हा सावधपणे निर्णय घेण्याचा आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. कायदेशीर गोष्टींची शहानिशा केल्याशिवाय आज गुंतवणूक करू नये. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल. कौटुंबिक आणि व्यावसायिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता लाभल्यानं तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. आज व्यवसायामध्ये आज व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढेल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज अतिशय सावध राहावं. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल.